Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवरून समुद्रात उडी घेत एका व्यावसायिकानं आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. भावेश सेठ असं या व्यक्तीचं नाव असून कर्जबाजारीपणामुळे आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांना या प्रकरणात सुसाईड नोट देखील सापडली आहे. भावेश सेठ हे घाटकोपर येथे राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेठ यांचा बॉल बेरिंगचा व्यवसाय आहे. बुधवारी ते एका अज्ञात कारमधून लिफ्ट मागून वांद्रे वरळी सी लिंकजवळ आले होते. त्यांनी कार चालकाला आपली कार बिघडल्याचं सांगितलं व त्यांच्याकडून लिफ्ट मागितली. त्या कारमधून ते वरळीच्या दिशेने सी लिंकवर आले. त्यानंतर दुपारी त्यांनी त्यांच्या मुलाला व्हिडिओ कॉल केला. तसंच मी वांद्रे वरळी सी लिंकवरून आत्महत्या करत आहे असं सांगत समुद्रात उडी घेतली. सेठ यांनी समुद्रात उडी घेताना काही नागरिकांनी बघितली, मात्र त्यांना वाचवण्यात अपयश आलं. कोस्टगार्ड आणि अन्य बचाव पथकाने देखील सेठ यांचा शोध घेतला होता. अखेर अथक प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह सापडला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.